आपल्या चॅनेलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुरुवार आणि उद्या येत आहे पुष्य नक्षत्र. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हा त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं आणि उद्याचा गुरुपुष्यामृत योग हा पितृपक्षामधला गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे बघा, जरी तुम्ही उद्या गुरुवारी पुष्य नक्षत्रावर काहीही उपाय केले नाही किंवा तुम्हाला दुसरे कुठलेच उपाय करणं शक्य नाही, तर फक्त तुम्ही उद्या गुरुपुष्यामृत या तिथीवर गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. हे लक्षात घ्या, पितृपक्ष सुरू आहे आणि त्यामध्ये हा गुरुपुष्यामृत आलेला आहे. त्यामुळे उद्याच्या या खास तिथीवर आपल्याला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुम्ही पुष्य नक्षत्रावर आणि विशेष म्हणजे पितृपक्षामधल्या या पुष्य नक्षत्रावर म्हणजेच गुरुपुष्यामृत योगावर जर गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुमची जी काही अडकलेली कामं आहेत तर ती मार्गी लागतात. त्याचबरोबर धनप्राप्तीचे योग जुळून येतात आणि पैसा येण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो. बऱ्याच वेळेला काहीतरी अडचणी आपल्या अर्थार्जनामध्ये येत असतात, नोकरीमध्ये किंवा मग व्यवसायामध्ये, आणि आपण कष्ट करून देखील आपल्या कष्टाचे पैसे आपल्याला आपल्या व्यवसायामधून, नोकरीमधून मिळत नाहीत. बऱ्याच वेळेला आपण इतरांना मदत करतो, पैशाची मदत करतो, पण आपल्याला ते पैसे, स्वतःचेच पैसे योग्य वेळेला परत मिळत नाहीत आणि यामुळे आपल्याला याचा त्रास होत असतो, कारण समोरची व्यक्ती आपल्याला ते पैसे देत नाही. किंवा बघा, कर्ज असतं आपल्यावर आणि ते फिटत नाही. जरी पैसे असतील आपल्याकडे, ते कर्ज फेडायचं असेल तरी देखील अशा काही अडचणी येतात की ते पैसे जे आहेत आपल्याजवळचे ते खर्च होतात. त्यामुळे बघा, तुम्ही हा उपाय जर गुरुपुष्यामृत योगावर, पितृपक्षामधल्या या गुरुपुष्यामृत योगावर हा उपाय केला तर तुमच्या बऱ्याच अडचणींमधून तुम्हाला मार्ग मिळतो. त्याचबरोबर आपले जे काही पितृदोष आहेत तर ते देखील दूर होतात, कारण पितृपक्षामध्ये आपण हा उपाय करतोय, त्यामुळे हा जो घास आहे तर तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे बघा, या पितृपक्षामध्ये आलेला जो गुरुपुष्यामृत योग आहे या योगावर नक्कीच तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे आपले जे पितृदोष आहेत तर ते देखील दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही अडचणी, त्रास, समस्या त्या देखील कमी होतात. त्यामुळे पितृपक्षातल्या या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला गाईला हा पदार्थ अवश्य खाऊ घालायचा आहे. बघा, मुक्या प्राण्यांच्या रूपाने आपले पित्र या पृथ्वीलोकावर आपल्याला भेटायला येत असतात. त्यामुळे बघा, पितृपक्षामध्ये मुक्या जीवांना खाऊ घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भले तुम्हाला कुठलीही सेवा जमलेली नाही पितृपक्षामध्ये, फक्त तुम्ही जर गाईला हा पदार्थ खाऊ घातला तरी देखील पितृपक्षातली जी सेवा आहे पितरांची ती पितरांपर्यंत पोहोचते. उद्या गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे बघा नित्य देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये दत्तगुरूंचा फोटो असेल तर अवश्य त्या फोटोचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर त्या फोटोमध्ये जी गाय आणि जे चार कुत्रे असतात तर त्यांचं देखील आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे उद्या गुरुपुष्यामृत दिवशी दत्तगुरूंचं पूजन आपल्याला अवश्य करायचं आहे. नित्यदेवपूजा करून देवघरातला दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर सकाळी उठल्यावर आपल्याला काय करायचं आहे तर थोडंसं पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. गुरुपुष्यामृत दिवशी जर आपण अशा प्रकारे सूर्याला अर्घ्य देत असू तर आपली आर्थिक प्रगती चांगल्या प्रकारे होते, आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्यामुळे अशा प्रकारे सूर्याला अर्घ्य आपल्याला उद्या अवश्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही रोज असा प्रयत्न करा अर्घ्य देण्याचा, पण शक्य नाही रोज तर गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अजून एका कलशामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं अर्घ्य तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तुमच्या पितरांसाठी द्यायचं आहे. पितृपक्षामधला हा गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे आपल्या पितरांसाठी ही सेवा तुम्ही अवश्य करा. हा उपाय अवश्य उद्या आपल्याला करायचा आहे. तर हे काही उपाय आपल्याला करायचे आहेत. आपल्या उंबरठ्यावर आपल्याला थोडंसं गोमूत्र शिंपडून तिथे आपल्याला काय करायचं आहे, हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजावर देखील स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. आणि विशेष करून बघा उद्या गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे आणि पितृपक्षामधला गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. यथाशक्ती तुम्हाला जे काही जमतंय ते अन्नदान करा, फळदान करा किंवा तुम्ही जो कोरडा शिधा असतो, डाळी असतात, तांदूळ असतात, गहू असतात, तर ते देखील दान करू शकता. एखाद्या अन्नछत्राला दान केलं तरी चालेल, एखाद्या गरजू व्यक्तीला करा किंवा मंदिरामध्ये एखाद्या तुम्ही ते ठेवून या, पण अवश्य अन्नदान जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. एका तरी गरजू व्यक्तीला तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. उद्या छान असा योग आहे, पितृपक्षामधला असा योग आहे गुरुपुष्यामृतचा, त्यामुळे अन्नदान करता आलं तुम्हाला तर अवश्य तुम्ही अन्नदान हे करायचं आहे. आणि बघा, विशेष करून काळ्या तिळांचं जर दान करणं शक्य असेल तुम्हाला तर अवश्य तुम्ही उद्या पितृपक्षामधल्या गुरुपुष्यामृत दिवशी काळ्या तिळाचं दान हे करा. एखाद्या गरजू व्यक्तीला करा किंवा एखादी वस्तू तुम्ही दान करताय त्याबरोबर काळे तीळ देखील तुम्ही तिथे दान करू शकता. आता बघूया आपल्याला उद्या गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याला उद्या तांदळाची खीर बनवायची आहे. तुम्ही भात शिजवून घ्या, त्यामध्ये थोडंसं दूध, साखर, त्याचबरोबर तूप हे टाकायचं आहे आणि अशी तुम्हाला तांदळाची खीर थोडीशी बनवली तरी चालेल, अगदी एक वाटी बनवा तरीही चालेल. तर अशी ही तांदळाची खीर जी आहे तर ती बनवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर चपाती घ्यायची आहे आणि त्यावर एखाद्या द्रोणामध्ये ही खीर ठेवली तरीही चालेल किंवा एखाद्या केळीच्या पानामध्ये तुम्ही ही खीर जी आहे तर ती ठेवा. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे तर त्या चपातीला थोडासा मध लावायचा आहे आणि अशा प्रकारे ही खीर जी आहे मध लावलेल्या चपातीवर तुम्हाला ठेवायची आहे. एखाद्या द्रोणामध्ये ठेवली किंवा केळीच्या पानावर ठेवली तरीही चालेल. आणि त्यावर आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून उभे राहायचे आहे आणि पितरांचे स्मरण करून तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि हा जो घास आहे तर तो मी तुमच्यासाठी ठेवत आहे. तर हा जो घास आहे किंवा हा जो नैवेद्य आहे त्याचा तुम्ही स्वीकार करा आणि काही आमच्याकडून तुमची सेवा राहिलेली असेल तर आम्हाला माफ करून आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या, असे तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो घास आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला हा घास खाऊ घालत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा अकरा वेळा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील अकरा वेळा जप करायचा आहे. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपले जे पितृदोष आहेत तर ते नष्ट होतात, आपल्या पितरांना सद्गती लाभते. बघा, तुम्ही दत्तगुरूंचा जो फोटो आहे त्यामध्ये तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे हे दिसतात. त्यामुळे गाय जे आहे तर आपल्या धरतीचं रूप आहे आणि त्याचबरोबर जे चार कुत्रे आहेत तर ते चार वेद आहेत, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद आणि ऋग्वेद.
त्यामुळे आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत दिवशी आणि विशेष म्हणजे पितृपक्षामधल्या या गुरुपुष्यामृत दिवशी गाईला अवश्य असा घास खाऊ घालायचा आहे. आणि त्याचबरोबर कुत्र्याला देखील तुम्ही उद्या अशा प्रकारे तांदळाची खीर आणि जी चपाती आहे तर ती खाऊ घाला. यामुळे अगदी प्रखर पितृदोष असतात ते देखील दूर होत आणि आपल्यावर गुरूंची कृपा राहते आणि त्याचबरोबर आपले जे नशिबाचे दरवाजे बंद झालेले आहेत ते खुले होतात, आपल्या कामातल्या अडचणी दूर होतात आणि आपली कामे मार्गी लागतात, धनप्राप्तीचे योग हे जुळून येतात. त्यामुळे उद्या गुरुपुष्यामृत योगावर अवश्य गाईला त्याचबरोबर कुत्र्यांना देखील आपल्याला तांदळाची खीर आणि चपाती जी आहे ती खाऊ घालायची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना उद्याच्या गुरुपुष्यामृत दिवशी हा उपाय करता येईल.